तबला वादक. तत्पूर्वी तर बाबा तुमच्या नातवाचं ही शाल द्या, घेऊन जा. एक शाल का गुरुजी यांच्याकडे, नातू दोन दिवस नव्हता. एक शाल द्या. याची बॅटिंग याची. नारायण देसाई ये. कृष्णागिरी महाराज तिथंच उभे राहा, महाराज तिथंच उभे राहा. एक शाल कृष्णागिरी महाराजांकडे द्या. त्याचप्रमाणे दत्ता भाऊ वैद्य रात्री छान भजन म्हणजे ऐकायला मिळालं आणि त्यांनीही उभं राहायचं आहे या ठिकाणी. सुभाष भाऊ जादू यांनी दत्ताभाऊ वैद्य यांचा सत्कार करायचा.
दोनच दिवस येते बाबा, जास्त दिवस येते नाही.
बरं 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 हा काय. त्याचप्रमाणे आता पलीकडे वाजवणार त्यांचं नाव काय? त्यांचं नाव काय? दीपक दीपक बकरे यांचंही या ठिकाणी आश्रमाच्या वतीने, गुरुस्थानाच्या वतीने सर्व सर्वांच्या उपस्थितीत त्यांचाही या ठिकाणी सुभाष भाऊ जादू यांनी सत्कार केला. त्याचप्रमाणे रोज शंखनाद करणारे आणि कीर्तनामध्ये वीणा घेऊन उभा उभे राहणारे बैरागी बाबा त्यांनी उभं राहून सुभाष शेठ जादू त्यांनी बैरागी बाबाचा शाल श्रीफल देऊन सत्कार करायचा. चला कोण राहिलं? चला हे दोन हे दोन घ्यावं लागतील. हा दादा भाऊ आणि त्याचप्रमाणे पिनू भाऊ, जितू भाऊ पोहेगाव या दोघांनी सात दिवस या ठिकाणी मनोभावे या सर्वांची सेवा केलेली आहे आणि त्यांना त्यांची सेवा आहे. सुभाष भाऊ जादूंना सूचना की आपण जितू भाऊ आणि दादा भाऊ दोघांचा.
केलाय. आज त्या नामजपाची सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या पंचोपचार षोडशोपचार पूजा यथासांग या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी शिवगिरीजी महाराजांच्या माध्यमातून मौन सोडून आपल्याला हे ओंकार बिंदू संयुक्त इथून विधी म्हणायची आहे. मौन सोडल्यानंतर नंतर आपल्या फराळाची व्यवस्था, फराळाची व्यवस्था बाबा आमची एक काकडा मंडळ आहे, काकडा मंडळ जे महिनाभर एक का कार्तिक स्नान त्यांच्या माध्यमातून या सर्वांना उपवास सोडण्याकरता बुंदी आणि मसाला भाताचं नियोजन आमच्या मंडळाने केलं आहे. त्यात आणि सात दिवस हे अनुष्ठानाला असतात, याच्याकरता आमचं ही विधीला आणि काही आरतीला सकाळीच रोज अनेक दिवसापासून जे काही दहा वीस पंचवीस जण येतात त्यांच्या माध्यमातून या सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था अनेक दिवसापासून असते. दोन क्विंटल साखर, काही चहा पावडर पाठवून दिली आणि बाकीची दूध तर मग भाविक भक्त देतातच. म्हणून आता सर्वांनी आणि ताट असं बसायचं आहे, वाकडं तिकडं बसायचं नाही, सरळ बसा. चला सरळ बसून भगवान दत्तात्रयांना नमस्कार करा, सद्गुरु देवांना नमस्कार करा, व्यासपीठावर साधू संत सर्व साधू संतांना नमस्कार करा. ज्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी अनुष्ठान केलं आहे त्या भूमीलाही नमस्कार करा. आपल्या आईला नमस्कार करा, आपल्या वडिलांना नमस्कार करा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, आचार्य देवो भव, चारींनाही नमस्कार करा.
सर्वांनी सरळ बसायचं आहे, एकदम बाबाजींचं ध्यान करायचं आहे.
आपण ज्या स्थानावर बसलो त्या स्थान देवतेला नमस्कार, ग्रामदेवतेला नमस्कार, वास्तुदेवतेला नमस्कार. बाबांनी आत्ताच सांगितलं की मातृदेव भव, आपल्या आईचं स्मरण करायचं, आपल्या वडिलाचं स्मरण करायचं, आचार्य देव आपल्या आचार्यांचं स्मरण करायचं. बाबाजी आपल्या पालखीत बसलेले आहे, बाबाजींचं या ठिकाणी स्मरण करायचं. आदरणीय गेल्या सहा दिवसापासून ज्यांचा सहवास आपल्याला लाभला, ज्यांचा अनुग्रह आपल्याला मिळाला, असे आदरणीय वंदनीय पूजनीय ह्या संस्थांचे पीठाधीश्वर स्वामी रमेशगिरी महाराज, स्वामी भोलेगिरीजी महाराज, सर्व संतांना नमस्कार करायचा, व्यासपीठालाच नमस्कार करायचा. विशेष म्हणजे आपल्या बाबाजींचं आराध्य दैवत त्र्यंबकेश्वर आहे. बाबाजी त्र्यंबकेश्वराचं स्मरण केल्याशिवाय मौन सोडत नव्हते, कारण आपल्या सर्व परिवाराचं जे काही अधिष्ठान आराध्य दैवत म्हणजे आपले त्र्यंबकराज आहे, अधिष्ठान सद्गुरू जनार्दन स्वामी आहे. असं बाबाजींच्या समाधीला नमस्कार करून आपण सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावर जे संत मंत बसलेले आहे त्यांच्या मुखातून ओम नमः पार्वती पते हर हर महादेव म्हटलं की तुम्ही त्र्यंबकेश्वर महाराज की जय म्हणून आपलं मौन सोडायचं आहे. त्यानंतर त्रिकाल सद्गुरू जनार्दन स्वामींचा जय जयकार करायचा आहे. सर्वांनी लक्ष द्यायचं. सर्व संत गण व्यासपीठावरून म्हणत आहे, आपण सर्वांनी त्र्यंबक राजाचं लगेच स्मरण करायचं. सर्वांनी ध्यान करा बाबाजींचं एक मिनिट शांत बसून. आणि हे बघा, मौनाचं असं सामर्थ्य आहे, मौनस्य सर्व साधनम. सगळ्या साधनाला मौन आणि मौनाचा संयमाचा जो आवाज आहे तो सर्वांच्या ज्यावेळेस अंगावरून जातो तर गंगा स्नानाचं पुण्य अंगाला शहारे येतात, कारण तुमच्या सात दिवसाची ती तपश्चर्या आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही नम पार्वती पते हर हर महादेव म्हणून तुम्ही त्र्यंबकेश्वर एका आवाजात आवाज आला पाहिजे. सर्वांनी लक्ष राहू द्यायचं आहे.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
त्र्यंबकेश्वर
महाराज की जय.
सद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
आता सर्वांनी म्हणायचं आहे, ज्यांना पाठ असेल त्यांनी ओंकार बिंदू
संयुक्तम नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. नमन्त्रिष्यो देवा नमन्त्यप्सरागणा नरा नमन्त देवेश नकाराय नमो नमः. महादेव महात्मानं महाध्यानं परायणं महापापहरं देवं मकाराय नमो नमः. शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं
शिकाराय नमो नमः.
वाहनं शुभो यस्य वासुकीकण्ठभूषणं
वामे शक्रं देवं
वकाराय नमो नमः.
यत्र
यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वरा यो गुरु सर्वदेवाना एकाराय नमो नमः. षडक्षरं
स्तोत्रं य पठे शिवसन्निधौ शिवलोकाप्नोति
शिवेन समोदते.
इति श्रीरुद्राय मले उमामहेश्वर संवादे
षडाक्षर स्तोत्र संपूर्ण.
सौराष्ट्रे
सोमनाथं च श्रीशैलमल्लिकार्जुन उज्जयिन्या महाकाल ओंकार ममलेश्वर केदारी मदपृष्ठे डाकिने भीमशंकर वाराणसी च विश्वेश त्र्यंबकं गौतमी तटे वैद्यनाथ भूमो नागेशं दारुकावने सेतुबंधे च रामेश
कृष्णेशं च शिवालये
द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत् सप्त जन्म कृतं पापं
स्मरणेन विनश्यति.
यं यं कामसेपेशो पठिष्यति नरोत्तमा तस्य तस्य फलप्राप्ति भविष्यति न संशया. एतशा दर्शनं देव पातकं नैव तिष्ठते
कर्मक्षय भयतस्य
यश दृष्ट महेश्वरा. ॐ शर्वाय क्षितिमूर्ते नमः. ॐ भवाय जलमूर्ते नमः. ॐ रुद्राय वायुमूर्ते नमः.
ॐ
भीमाय वायुमूर्ते नमः.
ॐ
भीमाय आकाशमूर्ते नमः. ॐ पशुपते ज्ञानमूर्ते नमः.
ॐ महादेवाय ॐ ईशान्याय ॐ
सोमूर्ते नमः. सूर्यमूर्ते नमः. हराय नमः. महेश्वराय नमः.
ॐ शांभवे नमः. ॐ ॐ पिनागुरुषे नमः.
शूलपाणे नमः.
ॐ ॐ पशुपते नमः.
शिवाय नमः.
ॐ महादेवाय नमः.
पद्मासन समस्ती सम्रागति विश्वाद्यं निकलं पंचवक्र त्रिनेत्रकम्.
व्याघ्राकृत विश्वबीजं निकलं भैरणं या ठिकाणी आपले आदरणीय वंदनीय पूजनीय राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचे कृपापात्र शिष्य, आपल्या संस्थांचे ठाणापती आमचे रमेशगिरीजी महाराज, आमचे या ठिकाणचे पीठाधीश्वर रमेशगिरीजी महाराज संकल्प करतील आणि ते संकल्प सर्वांनी पाठीमागं म्हणायचं आहे. जय जनार्दन.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी, आपले रवी महाराज, प्रवीण महाराज
प्रवीण महाराज दरवर्षी अनुष्ठानाला दहा वीस लोक घेऊन येतात.
वर बसा.
याही वर्षी काय त्यांच्या इच्छेप्रमाणे आणलेले आहे आणि त्या अनुषंगाने ते दरवर्षी कोबी, फ्लावर, टमाटो, बटाटो काय जे असेल तो भाजीपाला आपल्या अनुष्ठानार्थी करता दरवर्षी आणून देतात. त्यांचाही टाळ्या वाजवून स्वागत करा. बाराते गुरुजी सुभाष भाऊ जाजू त्यांनी आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. चला सर्वांनी पुन्हा आता सर्वांचा आता म्हणून मौन सुटलेला आहे.
सर्वांनी पाठीमागं म्हणायचं आहे, बाबा पुढं म्हण.
सर्वांचं आता मौन सुटलेलं आहे आणि सर्वांनी एक सात दिवस अनुष्ठान केलं आहे. सात दिवस तपश्चर्या केली आहे. सात दिवस कथा, कीर्तन, भजन, पूजन, धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, प्रयोजन केलं आहे. त्या अनुष्ठानामध्ये अनेक भाविकांनी श्रमदान केलं आहे. अनेक भाविकांनी येऊन सात दिवस भाजीपाला, साबुदाणा, शेंगादाणे, बगर नोहे नोहे अनेक जणांनी अनेक पंक्ती दिल्या आहे. फराळाचा आपल्याकरता ज्यांनी व्यवस्था केली आहे, शिजवणारे, वाढणारे सर्वच या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या धर्मकार्यामध्ये सर्वांचा तन मन धनाने सहयोग आहे. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आश्रमाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने ज्ञात अज्ञात काहींचे नावं असतील नसतील, ज्ञात अज्ञात सर्वांनी जी काही सेवा केली आहे त्या सर्व सेवेकरांचं, अनुष्ठानार्थी यांचं, भजनी मंडळाचं, आयोजक सहयोगांचं मनपूर्वक आश्रमाच्या वतीने स्वागत, स्वागत, स्वागत. आपण जे सत्कर्म केलं आहे, सत्कर्म, पुण्यकर्म, जसं आपण आणि ते पुण्यकर्म, सत्कर्म सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणी आपल्याला समर्पित करायचं आहे. आणि असं समर्पित करीत असताना आपल्याला काही संकल्प करायचा आहे. जसं आपण बाजरी पेरल्यानंतर ती बाजरी जशी झाकून टाकतो, ज्वारी पेरली, गहू पेरला, हरभरा पेरला, ते बोलू नका. ते धान्य आपण माती आड करतो म्हणजे त्याला अंकुर येतात. असं सत्कर्म ही आणि सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणी समर्पित करायचं आहे, अर्पण करायचं आहे. चला सर्वांनी नीट बसा, हात जोडून बसा. म्हणा, मम आत्मन स्मृती स्मृती पुराणयुक्त शास्त्रयुक्त अस्मां सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम धैर्य ऐरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यार्थ सकल पीडा परिहारार्थ सद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांनी माझ्याकडून सात दिवस जप तप अनुष्ठान मौन उपवास इत्यादी भजन पूजन कीर्तन नामस्मरण त्यांच्या कृपेने आशीर्वादाने माझ्याकडून केलेले सत्कर्म सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणी अर्पण करतो. शिव अर्पण, कृष्ण अर्पण, ओम तत्सत पर ब्रह्मार्पण वस्तू.
ओम नमः पार्वती पते
हर हर
गोपाल कृष्ण श्री गुरुदेव
भगवान की दत्त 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 अलख निरंजन.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की काशी विश्वनाथ
जय. भगवान की जय.
बोलो नर्मदा मैया की, सब संतन की, सनातन धर्म की संकट मोचन हनुमान की सियावर रामचंद्र हर हर
जय. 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 रामचंद्र की जय. माता की जय. मंगलमूर्ती.
सर्वांनी आपापले ताट तांब्या वाटी घेऊन पलीकडच्या हॉलमध्ये जायचं आहे. उपवास सोडून आपल्या आपल्या या ठिकाणी येऊन आपल्याला इथं कार्यक्रमाकरता जागा मोकळी करायची आहे. विटा जे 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 पूजेचं सामान त्यांनी साफ करून आणि आप- इथं जागा मोकळी करायची आहे. सर्वांनी आता पलीकडच्या हॉलमध्ये उपवास सोडण्याकरता जायचं आहे. चला लवकर लवकर.